लाडक्या बहिणींनो, तुम्हाला गुड न्यूज आलेली आहे. लाडकी बहीणचा मार्च महिन्याचा जो 9वा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे 12 मार्च पर्यंत जमा होणार आहे.
मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत.
आता लाडक्या बहिणीची संख्या वाढली, 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणी झाल्यात ज्यांना पैसे जमा झालेले आहेत, जमा होत आहेत. आता तुम्हाला 8वा हप्ता आला असेल, यात काही शंका नाहीये, परंतु काही महिला राहिले असतील ज्यांना मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा 8वा हप्ता 1500 आला नाही, त्या ताईंना आजपासून ते 1500 रुपये फेब्रुवारी महिन्याचे आणि आता मार्च महिन्याचे 1500 रुपये जमा व्हायले. कधीपर्यंत जमा होणार आहेत? तर मार्च महिन्यापर्यंत जमा होणार. कारण तुम्हाला आधीच आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला एकत्रित 2-3 हजार दिले जाणार आहोत फेब्रुवारी मार्च, पण आले नाहीयेत. तर हरकत नाही, 8वा हप्ता जमा झाला, 9वा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात जमा होत आहे. जे काय अनुदान आहे लाडक्या बहिणीचं, गॅसचं अनुदान सुद्धा गॅस वर्षाला 3 गॅस आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, त्याचे पैसे जमा झालेत आणि 12 मार्च पर्यंत लाडक्या बहिणीला 9वा हप्ता जमा होणार आहे. महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली, पण कोणता तुमचा 9वा हप्ता इथं जर पाहिलं असेल बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं की 12 मार्च 2025 पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात दोन्ही महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. 7 मार्चला सुरुवात झाली, 12 मार्चला एंड होणार आहेत, तोपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणीचे सरकारचं डबल गिफ्ट आहे, खात्यात 3000 रुपये एकत्रित नाही तर 1500 1500 मिळून असे तुमच्या खात्यात 3000 रुपये जमा झालेले आहेत, जमा होत आहेत. तुम्ही सुद्धा चेक करायचंय की तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का आणि एक कमेंट करायची की आतापर्यंत किती पैसे जमा झालेले आहेत. फिक्स लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत, ते पण तुम्हाला 12 मार्च पर्यंत. आता पैसे आले असतील नसतील काळजी करू नका, फोन लावू नका, काय कर. ज्या महिलांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, ज्यांचे रिजेक्ट झाले त्यांनी 181 हा नंबर, या नंबरला कॉल करा. 8 मार्च महिला दिनात 2 महिन्याचे पैसे म्हटले होते, दिले नाहीये. 7 मार्चला सुरू झालेले पैसे यायला आणि 12 मार्चला एंड होणार आहे. 12 मार्च नंतर कुठल्याच महिलांच्या खात्यात पैसे येणार नाही. तुमची यादी आहे ती पण पाहता येणार आहे, त्यामुळे आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. गॅसचे पैसे आले की नाही त्याची सुद्धा कमेंट करा. बांधकाम कामगार योजनेत तुम्हाला भांडे वाटप संच मिळाला का त्याची सुद्धा कमेंट करा. तुम्ही घरकुल योजनेचा फॉर्म भरला होता का, कधी भरला आणि त्याचे पैसे जमा झाले का त्याची सुद्धा माहिती करा. तुमच्या फॉर्ममध्ये त्रुटी असेल किंवा तुमच्याकडे ज्या काही निकष आहेत त्या निकषात जर बसत नसतील तर तुम्हाला पैसे येणार नाही. परंतु 2 कोटी 41 लाख महिला 7व्या हप्त्याला होत्या, परंतु आता 8वा आणि 9वा हप्ता 2 कोटी 52 लाख महिला झाल्या. त्याच्यामुळे अपात्र करण्याचं जे प्रमाण आहे ते कमी झालेलं असं म्हणता येईल, जोपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात संपूर्ण पैसे जमा होत नाहीत तोपर्यंत. ठीक आहे, हरकत नाही, काळजी करू नका. अपात्र महिला खूप कमी प्रमाणात झाल्या. पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्डच्या महिला पैसे जमा झाले 7 तारखेला. 7 मार्च, 8 मार्च महिलांना पैसे जमा झालेत. 9 मार्च संडेमुळे सुट्टी होती आणि आज 10 मार्चला महिलांना पैसे जमा झालेत. चेक करायचं दर महिन्याला 1500 आणि 2100 रुपये जे तुम्हाला येणार आहे त्याची तरतूद सध्या अधिवेशनात 2 वाजता अधिवेशन सुरू होणार आहे, अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये मग तुमच्या 2100 रुपयासंदर्भात महत्त्वाची माहिती असणार. तत्पर्यंत थांबतोय. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करा.